मी एका एअरलाईन बरोबर काम करत होतो. नाव घेऊ शकत नाही, पण भारतात एअरलाईन उरल्यात किती, so you can guess who that. So त्यांनी त्यांचा एक बॉट लॉन्च केला GPT-4वर आणि त्यांचे जे CDO होते त्यांनी मला एक वर्षापूर्वी सांगितलं होतं की मला 75 to 80% जे माझे इन्कमिंग कॉल सेंटरचे कॉल्स आहेत, तर त्या कॉल्सना मला या बॉटवर द्यायचं आहे. मी आपला टिपिकल मराठी मध्यमवर्गीय प्रश्न विचारला की मग ते माणसं कॉल घेतात त्यांचं काय होणार? हा प्रत्येकाच्या मनात प्रश्न असतो ना की AIने जर केलं तर त्या माणसांचं काय होणार? पण त्यांनी एक सुंदर उत्तर दिलं. ते म्हणाले की मी एअरलाईन आहे, माझ्या माणसांचं हे काम नाहीये की तुमची सीट बुक झाली आहे का, तुमचं सामान किती किलोचा अलाउन्स आहे, तुम्हाला मुलाबरोबर बसायला सीट मिळेल का, हे काम त्यांचं नाहीये. त्यांना तिकीटं विकायची. सो मी त्या 75% जे माझे इन्कमिंग कॉल असे फालतू गोष्टींचे येतात त्या माणसांना मी रेव्हेन्यू जनरेटिंगला लावीन. तिकीटं विका, बोर्डिंग पास द्या किंवा what ever seat विका, जे काय आहे ते. आणि बाकीच्यांना मी जे ॲक्च्युअल म्हणजे कॉम्प्लेक्स केसेस आहेत, माझं बॅगेज लॉस झालं, माझं फ्लाईटच चुकलं, माझे फॅमिली मेंबर एक तिकडे अडकले, असं काहीतरी, तेव्हा माणसं कॉल करतील. आणि त्यांनी ते करून दाखवलं आणि त्यांनी जवळजवळ 90%, त्यांचं टार्गेट 75 होतं, 80 ते 90% त्यांनी इन्कमिंग कॉल कम्प्लिटली AIला मूव्ह केले आणि त्यांनी रेव्हेन्यू वाढून दाखवलं. हे एअरलाईनचं उदाहरण आहे.